पंढरपूर नगरपालिकेचे नूतन मुख्याधिकारी महेश रोकडे यांनी शहरात अतिक्रमण विरोधी थेट कारवाई सुरू केली आहे. पालकमंत्री आणि जिल्हाधिकारी यांच्या आषाढी आढावा बैठकीत दिलेल्या सूचनांनंतर शहर आता अतिक्रमण मुक्त होण्यास सुरुवात झाली आहे. मंदिर परिसरानंतर शहरातील बाजारपेठ, स्टेशन रोड यासह संपूर्ण शहरातील अतिक्रमण काढण्यासाठी मोठ्या पोलीस फौजफाट्यासह जेसीबी व अतिक्रमण विरोधी गाड्या घेऊन मुख्याधिकारी थेट रस्त्यावर उतरले आहेत. जेसीबी चालवून अतिक्रमणे काढली जात आहेत. त्यामुळे पंढरपूर शहर आता मोकळा श्वास घेताना दिसत आहे.
आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवरती शहरामध्ये मुख्य रस्त्यावरती पालखी मार्ग असेल, प्रदक्षिणा मार्ग असेल आणि इतर सगळे मुख्य रस्ते आहेत, त्या मुख्य रस्त्यावरती होणारी गर्दी लक्षात घेता ते त्यांचं मॅनेजमेंट व्यवस्थित होण्याच्या अनुषंगानं शहरातील जे काही रस्त्यावरचे अतिक्रमणधारक आहेत, व्यावसायिक आहेत, इतर किरकोळ व्यावसायिक आहेत किंवा तात्पुरते अतिक्रमणधारक आहेत, या सर्वांना नगर परिषदेच्या वतीनं रस्त्यावरील अतिक्रमण काढून टाकण्यासाठी यापूर्वी सूचना दिलेल्या आहेत. आता वारी तोंडावर आलेली आहे, जवळ आलेली आहे, त्या अनुषंगानं नगर परिषद प्रशासन, पोलीस प्रशासन आणि त्याचबरोबर सार्वजनिक बांधकाम, महसूल प्रशासन या सर्वांच्या वतीनं एकत्रितपणे आम्ही शहरातील मुख्य वारीतील जे काही रस्ते आहेत त्या रस्त्यावरील अतिक्रमण काढण्यास सुरुवात केलेली आहे. माझी सर्व पंढरपूरच्या नागरिकांना विनंती आहे की प्रशासनानं अतिक्रमण काढून नुकसान होण्यापेक्षा ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी स्वतःहून जर अतिक्रमण काढली तर आपल्या पंढरपूर शहरातील वारी ही निर्विघ्नपणे आणि सुरळीत पार पडण्यासाठी सर्वांना मदत होईल. जर ज्या ज्या अतिक्रमणधारकांनी स्वतःहून जर अतिक्रमण काढून घेतलं नाही तर आजपासून प्रशासनानं कारवाई केलेली आहे आणि ही कारवाई अशीच अखंडित वारीपर्यंत सुरू राहणार आहे आणि त्याच्यामध्ये रस्त्यामध्ये येणारे अतिक्रमण हे पालिकेच्या आणि संयुक्त विभागाच्या वतीनं आम्ही ते काढून टाकणार आहोत. परत एकदा सर्वांना विनंती आहे की आपण स्वतःहून जर हे अतिक्रमण निघले तर आपली ही जी वारी आहे ते वारीमध्ये व्यवस्थित प्रशासनाला काम करणं शक्य होईल.